Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक मुंबई नाका महामार्गावर बस स्थानकात रविवारी संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांच्या सुमारास एसटीत चढणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत लांबवल्याची घटना घडली आहे. वाढत्या चोरीच्या घटनेमुळे येथील बसस्थानक महिलांसाठी असुरक्षित ठरत असल्याचं बोलले जात आहे. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने बस स्टँडवर प्रवाशांची मोठी गर्दी होती. नाशिकहून कसारा गाडीत चढत असलेल्या महिलेच्या पर्समध्ये ठेवलेली 4 तोळे वजनाची सोन्याची पोत लांबवल्याने स्थानकावर गोंधळ उडाला व गर्दी जमा झाली होती. दरम्यान या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस नाईक गोडे करीत आहे. मुंबई नाका महामार्गावर बसस्थानक येथील प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी 2003 मध्ये तत्कालीन पोलीस आयुक्त PT लोहार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. मात्र आज या पोलीस चौकीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून पोलीस चौकीत टेबल खुर्च्या धुळखात पडलेल्या आहेत. चौकीचे पत्रे सडून कुजलेले. पोलीस चौकीत मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य झाले. विशेष म्हणजे या महामार्गावर बस स्थानकापासून हाकेच्या अंतरावरती नावाजलेले असे मुंबई नाका पोलीस स्टेशन आहे. या बस स्थानकातून अधूनमधून इतर वस्तूंच्या देखील चोरामाऱ्या होत असतात, असे येथील नागरिक बोलत आहेत. महिला प्रवाशांच्या दृष्टीने हे महामार्ग बस स्थानक असुरक्षित ठरत असल्याचं चित्र दिसून येत आहे. महामार्ग बस स्थानक आगार प्रमुखांनी महिलांची सुरक्षितता आणि सुविधा कशा अधिक मिळतील या दृष्टीने गांभीर्याने लक्ष देण्याची संतापजनक प्रतिक्रिया महिला प्रवासी व्यक्त करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.